थ्री फोर वन तीनशे एकेचाळीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. शिमला मिरची. ओ बरा कोणाचं आहे? तीनशे एकेचाळीस रुपये कॅरेट. तीनशे पासष्ट रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. शिमला मिरची थ्री सिक्स फाईव्ह तीनशे पासष्ट. तीनशे अठरा थ्री वन एट तीनशे अठरा रुपये कॅरेट लांबडी वांगे अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. तीनशे अठरा रुपये कॅरेट लांबडी वांगे तीनशे अठरा रुपये कॅरेट. तीनशे नव्वद रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. भरता वांगे तीनशे नव्वद रुपये कॅरेट भरता वांगे. सहाशे तीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. हे गॅलन आहे ना?
झालं नाही झालं.
सहाशे तीस रुपये कॅरेट गॅलन वांगे अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. सहाशे तीस रुपये कॅरेट गॅलन वांगे. चला चांगले गेले. चारशे ऐंशी शिवालिका व्हेरायटी चारशे ऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. काकडी फोर एट झिरो चारशे ऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. काकडी शिवालिका व्हेरायटी शिवालिका व्हेरायटी पाचशे सत्तर. दादा किती तोडा या?
दुसरा
पाचशे सत्तर गेला ना? चांगला माल आहे. शिवालिका व्हेरायटी पाचशे सत्तर रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. वीस किलो भरती पाचशे सत्तर रुपये कॅरेट काकडी. किती कॅरेट आणले आज?
सोळा आहे.
शाईन व्हेरायटी शाईन ना?
हा, सहाशे सत्तर.
काय भाव गेली आज? सहाशे सत्तर रुपये कॅरेट. जेडी. काका कुठले, गाव कोणता आपला?
मडकी गाव, दिंडोरी.
तालुका? धन्यवाद. सहाशे सत्तर रुपये कॅरेट शाईन व्हेरायटी काकडी अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. शाईन व्हेरायटी काकडी सहाशे सत्तर रुपये कॅरेट.
जेडी ना जेडी जेडी काय कशी भेटते ती पुढे?
तेवढं तरी माहीत. आज काय भाव गेली सागर? आठशे वीस.
आठशे चाळीस, आठशे वीस रुपये पडले. तसे आठ हजार चारशे जायला बी दोनशे कमी केले.
ठीक आहे. सागर व्हेरायटी आठशे वीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. सागर काकडी आठशे वीस रुपये कॅरेट. माऊली कुठले, गाव कोणतं आपलं?
टाकांब्याचे टाका.
दिंडोरी.
हा तालुका.
आठशे वीस रुपये कॅरेट. नऊशे सहा रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. नाईन झिरो सिक्स सागर काकडी अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. नऊशे सहा रुपये कॅरेट.
नऊशे सहा रुपये कॅरेट काकडी. नऊशे सहा. आठशे किती? ऐंशी.
तो बोलले राहणार कारले काकडी दोन्ही.
आठ हजार.
तुझी काय गेली? चार हजार एकेचाळीसशे.
आठ हजार आठशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. चायना काकडी आठशे तीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. चायना काकडी आठशे तीस रुपये कॅरेट चायना काकडी.
मी सांगेल तर वकील उतराव नाही द्या उतरून सगळं.
अकराशे गेली ना, अकराशे ना.
नाही नाही, आठशे ऐंशी.
आठशे ऐंशी
मी तर नव्हतं, मी त्या सफेद लोटीत होतो.
आठशे ऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. चायना काकडी आठशे ऐंशी रुपये कॅरेट. पाचशे चाळीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. कारले फाईव्ह फोर झिरो पाचशे चाळीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता कारले. आठशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो कारले. दादा किती तोडा आहे आज मालाचा? धन्यवाद. आठशे ना राऊंड फिगर? आठशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो कारले आठशे रुपये कॅरेट.
इकडे व्हिडिओ काढ राहिली.
माऊली कुठले गाव कोणतं आपलं?
अर्जुनला आहे का?
रामदास रामदास
अर्जुनला आहे.
गाव आपलं?
चारशे चार वाजता दिंडोरी.
तालुका? धन्यवाद दादा. पुढची फेरी केव्हा?
हा परवा परवा.
परवा. धन्यवाद.
राजू डी.
आज किती कॅरेट आणले होते? नमस्कार.
आज काय दोन तीन वकले होते.
काय भाव गेला कारला?
हा नऊशे एक.
काय भाव गेला? प्रगती ना?
प्रगतीवर आहे.
या ताईला जोडीदार घ्या, ते ओढून येतील. कोणाला गेलं सांगा.
राजू डी, अर्जुन डी, ठीक आहे. राजू डी.
नाही नाही दिसा दिसा. नऊशे एक रुपये कॅरेट प्रगती व्हेरायटी. सहाशे पाच रुपये कॅरेट. दादा कोणती व्हेरायटी? व्हेरायटी निर्मल आहे. सहाशे पाच रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दोडके सहाशे पाच रुपये कॅरेट. बाबा व्हेरायटी कोणती? व्हेरायटी कोणती आहे? हा नाही माहीत. सहाशे पाच रुपये कॅरेट. अकराशे वीस. किती तोडा आहे? तोडा किती आहे?
सहावा सात वाजता.
चांगला गेला माल आहे एकदम भारी. सोरट व्हेरायटी अकराशे वीस रुपये कॅरेट सोरट व्हेरायटी अशा प्रकारचा माल. भरती पण एकदम भारी आहे. <laughs> जरा ठीक आहे.
अरे ते उकडे ते.
तीनशे, हा तीनशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो.
हा जरा चांगला माल.
तो एक चांगला आहे, बाकीचे
चांगला आहे ना भाऊ.
हे बघा, नाही वाकील आहे, काही डाग आहे. तीनशे रुपये कॅरेट. माऊली किती कॅरेट आणले आज?
तीनशे पंचेचाळीस रुपये.
भाव गेला. किती आणले पूर्ण कॅरेट?
हा, सोळा कॅरेट.
निर्मल काही?
निर्मल.
धन्यवाद दादा. तीनशे पंचेचाळीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. दुधी भोपळा. तुमचं नाव काय? गावाचं नाव काय?
गावाचं नाव गोकुळ, तालुका दिंडोरी.
कधी? धन्यवाद. माल एकदम भारी आहे, पण भाव नाही भारी हो. पाचशे साठ रुपये कॅरेट अशा प्रकारचा सुपर माल पाहू शकता मित्रांनो. दुधी भोपळा फाय सिक्स झिरो, पाचशे साठ रुपये कॅरेट दुधी भोपळा, पाचशे साठ रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. अशा प्रकारचा माल पाहू शकता. पाचशे साठ रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल झालेला आहे दुधी भोपळा. सहाशे एकाहत्तर, सहाशे एकाहत्तर रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. वांगे सिक्स सेवन वन, सहाशे एकाहत्तर रुपये कॅरेट वांगे सिक्स सेवन वन, सहाशे एकाहत्तर रुपये कॅरेट. आठशे एक्क्याण्णव रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. लाल वांगे एट नाईन वन, आठशे एक्क्याण्णव, एकदम भारी.
आठशे एक्क्याण्णव.
मेघना का माऊली?
नाही नाही, तो मालक आहे.
हां मेघना ना?
हा, तो मालक आहे त्याचा.
मालक कामात आहेत ना जरा आता मालक. दादा लेबल बघू. लेबल कुठे पाचचा?
हो बघा ते व्हिडिओ पहा तुमच्यावाली.
हां बोला ना. नमस्कार. एक मिनिट. आठशे एक्क्याण्णव रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. वांगे बोला ना. कोणती? पंधरा बावीस का? मग साठ नव्याण्णव कोणती व्हेरायटी नाही माहीत. एकशे सत्तर फायनल दादा. दोनशे ते अडीचशे रुपये ओझं अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. फ्लावर
दोनशे असले तरी चालते.
शंभर रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. सोळा ना शंभर रुपये कॅरेट,
अरे मोठे सारखेच बरे रे त्या सकाळी सोळा गटे भाऊ.
सोळा गड्डे शंभर रुपये कॅरेट अशा प्रकारचा,
अरे बाई, जर कमी पडलं तर मी काय तो दहा रुपये वाचून जेवण नाही, मला माहिती आहे ना.
शंभर रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. गोबी
किती झाले?
माऊली, कोणती व्हेरायटी कोबीची? सेंट. किती कॅरेट आणले होते आज?
शंभर कॅरेट.
काय बोनी झाली का नाही आज?
झाले.
हं. काय भाव निघाला आज कोबीचा?
एकशे तीस रुपये.
मीडियम साईज एकशे तीस फायनल का दादा? धन्यवाद. कुठले माऊली, गाव गाव कोणतं आपलं?
बेलू, तालुका सिन्नर.
सिन्नरच्या आत. धन्यवाद. एकशे तीस रुपये कॅरेट, बारा नग अशा प्रकारचा माल पाहू शकतो.
चांगले आहे का पण नाही तर मग
चांगली आहे ना, घ्या. अडीचशे ते तीनशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. मिरची आठ किलो वजन, अडीचशे ते तीनशे रुपये कॅरेट.
दोन रुपये मारे का?
बोला. अशा प्रकारचा माल दीडशे रुपये कॅरेट, एकशे पन्नास रुपये कॅरेट टोमॅटो.
शिशी जाळी द्या नाही का इथं खाली करतो का समोर? ही काय समोर?
अडीचशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो.
अरे ही काय समोर?
टोमॅटो
नाही पळून जाणार मी.
दोनशे पन्नास रुपये कॅरेट अशा
लय मागायची ती काय आता जाय टायमाला नेतो काय?
अथर्व व्हेरायटी. माऊली, फायनल काय भाव विकला? माऊली, फायनल काय भाव विकला? फायनल काय भाव विकला आज? आज चारशे.
ए कोणाची?
ठीक आहे. अथर्व व्हेरायटी चारशे रुपये. घ्या ना हो, चांगला आहे ना माल. चारशे रुपये. चारशे का नाना फायनल? चारशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. टोमॅटो चारशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल झालेला आहे.